असं म्हटलं जातं, a house is built by hands but a home is built by hearts. म्हणजे एक घर हे आपण आपल्या हाताने बनवू शकतो, पण त्या घराला घरपण आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांची मनं जिंकावी लागतात. पण ते मनं जिंकण्याच्या नादात कसं होतं ना, कधी कधी एखाद्याचं मन दुखवलं जातं. पण ते मन कसं काय दुखवलं जातं किंवा आपल्या कोणत्या कृतीने दुखतं या गोष्टींकडे थोडी काळजी घ्यावी. पण तुम्हाला असं वाटत असेल की मी तर बरोबरच करतो, मग समोरच्याचं मन दुखवतं तर मी काय करू? तर तुम्हाला सांगते, आयुष्यात खूप चढ उतार हे असतात आणि ह्या चढ उतारांमध्ये आपल्याला कधी काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, कधी काही गोष्टी धरून ठेवायच्या असतात, कधी काही गोष्टी let go करायच्या असतात. आणि जर का तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकायचं असेल, लवकरच माझ्या सेशनला अटेंड करायचं असेल असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्टीला आज या क्षणापासून अंमल करा. म्हणजेच सगळ्या गोष्टी जशा असतील तशा पॉझिटिव्हली अट्रॅक्ट करा. असं झालं ठीक आहे, घडणार होती घडली, हे घडलं ओके ठीक आहे, पण त्याच्यापासून निगेटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट करून घ्यायच्या नाही. कुठलीही गोष्ट असेल पॉझिटिव्ह विचार करायचा आणि पॉझिटिव्ह विचार जर का केला ना तर आजूबाजूचे कितीही तुम्ही तुम्हाला शिव्या देणारे असतील तुम्हाला काडी मात्र फरक पडणार नाही. ही गोष्ट ट्राय करून बघा आणि हे कसं करायचं हेही लवकरच शिकवणार आहे मी तुम्हाला, सांगेल लवकरच. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.